नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हिवाळा जसा चालू झाला आहे तसं केसांचे प्रॉब्लेमही चालू झाले आहे, तर त्यासाठी हे तेल खूप उत्तम अशा प्रकारे आपल्याला हेल्प करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा. तर आज आपण बघणार आहोत, हे जे तेल आहे ते फक्त हिवाळ्यातच नव्हे तर कुठलाही ऋतू असू देत ते तेल उपयोगी पडणार आहे. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी हे तेल उपयोगी येणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता, यामध्ये माझे केस लांब काळेभोर असे आहेत. तर तुम्हीही हा रिझल्ट मिळवू शकता. जर हे तेल यूज केलं तर तुम्ही हिवाळाच नव्हे तर येणारा प्रत्येक ऋतू हा अशा प्रकारे केसांना तुम्ही पोषण देऊ शकता. इथे तुम्ही बघू शकता हे तेल आहे. हे जे मी दाखवते ते खोबऱ्याचं तेल आहे. हे कोल्ड प्रेस्ड ऑइल आहे, म्हणजे गा लाकडी घाण्याचं तेल आहे. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा असं हे घाण्याचं तेल मिळायचं. लाकडी घाणा असायचा आणि त्याच्यापासून ते तेल काढलं जायचं, ते आम्ही यूज करायचो. पण आता हे विकत आणतो आहे आम्ही. पण मी अगदी लहानपणापासून हे तेल यूज करते, त्यामुळे माझे केस असे लांबसडक आणि काळेभोर आहेत. मी तुम्ही हे घाण्याचं तेल यूज करून सहा महिन्यातच रिझल्ट मिळवू शकता. कुठलाही ऋतू असू दे, हे तेल यूज करा, तुमचे केस लांबसडक आणि काळेभोरच राहतील. केस गळती पण कमी होईल. हे घाण्याचं तेल खूप प्युअर असल्यामुळे केसांना एक नरिशमेंट मिळते आणि केसांची चांगली ग्रोथही होते. तुम्ही हे यूज करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढे असेच नवनवीन आणि युजफुल व्हिडिओ येतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.